मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या व्लॉगमध्ये. आज washim जिल्ह्यातल्या एका अशा मंदिरात मी तुम्हाला नेत आहे. तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलंच असेल की आता आपण एका mahadev मंदिरात जात आहे. पण हे महादेवाचं मंदिर साधं सोपं नाही, खूप जुनं आहे. म्हणजे इथल्या काही लोकांनी तर मला असं सांगितलं की ते पांडवाच्या काळापासून आहे. कारण या मंदिराच्या मागे जे जंगल आहे त्या जंगलात आज 4-5 किलोमीटर पैदल गेल्याच्या नंतर पांडव टेकड्या आहेत, पांडव टेकडी असं म्हणतात. आणि गावातले काही लोक अजूनही तिथे जातात, दर्शन वगैरे घेतात, त्या पांडव टेकडीची पूजा वगैरे करतात. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की त्याच्यानंतरच्या काळातलं आहे, म्हणजे औरंगजेबाच्या काळातलं किंवा छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा औरंगजेबाच्या कैदेतून सुटले होते, निसटले होते, तेव्हा त्याचा सूड म्हणून औरंगजेबाने वऱ्हाडची जहागिरी नष्ट केली होती. तर छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणतात की त्यावेळेस इकडे आले होते. तर तुम्ही तपोवनचं जे मंदिर आहे, तपोवनच्या मंदिरात सुद्धा महाराज थांबत होते आणि शिवाजी महाराज या मंदिरात सुद्धा थांबलेले आहेत, असं सुद्धा मला इथल्या काही लोकांनी सांगितलेलं आहे. तर हे मंदिराकडे यायचं कसं हे एक वेळ मी तुम्हाला सांगतो. washimवरून शेलू बाजारला आल्याच्या नंतर जो akola कडे किंवा महानकडे जो रस्ता जाते तिथून थोडंसं समोर आल्याच्या नंतर एक वनोजा नावाचं गाव आहे. वनोजाच्या एक्झॅक्ट समोर हे गाव आहे. या गावाचं नाव आहे पूर. washimपासून फार फार तर 40 ते 45 किलोमीटर अंतरावर येते. मंगरुळपीरवरूनही 30-35 किलोमीटर आणि कारंजावरूनही तेवढंच येईल. akola वरून थोडं जास्त येईल, 50-1 किलोमीटर. तर आता मंदिराचा हा जो परिसर आहे हा इथून मंदिर सुरुवात झालेला आहे. बघू शकता आता तुम्हाला समोर मंदिर दिसत आहे. ज्या दिवशी आम्ही गेलो होतो त्या दिवशी सोमवारच होता आणि तुम्ही बघू शकता पाऊस वगैरे येत होता. आता हे पूर्ण जुना भाग आहे, पूर्ण पुरातन मंदिर आहे. मंदिराला आता रंगरंगोटी वगैरे केलेली आहे. आणि ही जी पाटी आहे या पाटीवरती लिहिलेलं आहे की महाराजांचा फोटो वगैरे दिलेला आहे. याच्यावर वर्ष वगैरे लिहिलेलं आहे, पण त्याची पूर्तता काही मला करता आली नाही, कारण त्या संदर्भातली मला माहिती पूर्ण मिळाली नाही. परंतु शिवाजी महाराज इथे येत होते, शिवकालीन मंदिर आहे असं समजलं होतं. आता पांडवांच्या काळापासून जर मंदिर आहे म्हटल्यावर इथं खरोखरच ऐतिहासिक क्षण इथं नक्कीच लाभलेले आहेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जातो. मंदिराच्या आतमध्ये इथे हे बघा मांजर दिसत आहे तुम्हाला. <laughs> इथून आतमध्ये आल्याच्या नंतर आम्ही महादेवाच्या पिंडीचं दर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये कोणीच नव्हतं त्या दिवशी, पाऊस असल्यामुळे इथे गर्दी थोडी कमी होती. हा मंदिराच्या बाहेरचा भाग आहे, बाहेरचा परिसर आहे. बाहेर आल्याच्या नंतर इथे तुम्हाला मोठमोठी झाडे दिसतील वेगवेगळ्या प्रकारची, तुम्ही बघू शकता. इथे वडाचे झाडे, लिंबाचे झाडे भरपूर होते. आणि मंदिराच्या थोडंसं मागे गेलं की एक कुंड दिसते. सध्या पावसाळा असल्यामुळे त्या कुंडाला पाणी यायला सुरुवात झाली होती. तर तुम्हाला थोडं समोर गेल्याच्या नंतर कुंड दिसेलच, बघू शकता. आता मंदिराच्या मागे खूप मोठे जंगल असून तिकडेच मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं होतं पांडव टेकडी वगैरे आहे. हा बारव बघा, यामध्ये पाणी आहे.
पाणी यायला सुरुवात झाली. पावसाळ्यात हे पूर्ण बारव भरते असं आम्हाला माहिती मिळाली. मित्रांनो, अतिशय निसर्गसंपन्न वातावरण या ठिकाणी होतं. washimला जर तुम्ही राहत असाल, washim जिल्ह्यात राहत असाल तर या मंदिराला एक वेळ अवश्य भेट देण्यासारखं मंदिर आहे, नक्की भेट द्या. तर येणाऱ्या श्रावण महिन्यात अजून कुठले मंदिर आहे ज्याचा व्हिडिओ मी करायला पाहिजे किंवा तिथे जायला पाहिजे, असे काही मंदिरं किंवा असे काही ठिकाणं असतील तर तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आधीचे सुद्धा व्हिडिओ बघा. हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल नक्की सांगा. हा जो सध्या तुम्ही बघताय हा मंदिराच्या बाहेरचा भाग आहे, इथून आपली एक्झिट होते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.